नमस्कार मित्रांनो, डोंबिवलीकर सपना व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर मी बाप्पाच्या प्रसादीसाठी शिरा बनवलेला आहे. तो इकडे बाप्पाला नैवेद्यासाठी मी दाखवते. आणि बाप्पाचं आमच्या घरी आगमन झालेले आहे, तर आम्ही आवडीने आमच्या घरी आज भजन मंडळी बोलवलेली आहे. सो आज मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे, भजन पण आपण ऐकणार आहोत आणि थोडंसं बाप्पाची पूजा पण करून घेऊया आता नैवेद्य दाखवून. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की ह्या वेळेस आम्ही आमचं जास्त काही असं बाप्पाचं डेकोरेशन एकदम भारी केले नाही, एकदम सिम्पल असं डेकोरेशन केलेलं आहे. इकडे दोन अशा फुलदाणे ठेवलेले आहे आणि असे छोटेसे चमेले लावलेले हे फुलदाणीची समोर पण असं छोटंसं असं फुलांची आरास केलेली आहे. मकरमध्ये छोटी छोटी फुले लावलेली आहेत आणि त्याच्यामध्ये एक एक असं मोठं फुल लावलेलं आहे. नंतर इकडे आमचं बघू शकता, आमच्या बाप्पाची जी मूर्ती आहे ती लालबागचे राजाची आहे मूर्ती. आणि आमच्याकडे जी जास्वंदीची फुले येतात ना बाप्पाचे, जे आवडतात बाप्पाला, ते आम्ही बाप्पाच्या मस्त रोज हातामध्ये सकाळी पूजा करताना घालतो. आणि जे आमच्याकडे कोणी कोणी येतं बाप्पाच्या दर्शनासाठी, ते वेगळ्या वेगळ्या बाप्पासाठी कंठी घेऊन येतात. सो आज आमचे मामा आलेले, त्यांनी ही कंठी आणलेली आहे आणि मस्त असं सजवलेलं आहे, एकदम सिंपल असं. खाली बाप्पासाठी फुले ठेवलेली आहेत, जे बाप्पाला आवडतं ते इकडे आम्ही फुलं आणि दुर्वा घेऊन ठेवतो. म्हणजे जे कोणी दर्शनाला येतात ते लोक फुल आणि दुर्वा अर्पण करतात बाप्पासाठी. एकदम सिंपल असं मित्रांनो डेकोरेशन आहे. आणि आता भजन चालू झालेलं आहे, तर आपण थोडंसं भजन पण ऐकूया.
हा माधव हा विठ्ठल बरवा हा माधव.
रूप पातालोचने सुख झाले हो.
सुख करता दुःख हरता वार्ता येण्याची पूर्वी पूर्वी प्रेम तुझा सर्वांगी सुंदर उठते जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आरती तुकारामा दूर बोले कृपा राम जनार्दनी पाये मस्तक ठेविले आरती तुकारामा.
दीपक अरे त्याच्यामध्ये थांबा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राधवे सागरात पाषाण तारिले कैसे सुकुमारते आम्हा भक्त आरती तुकारामा. तू पिता तू रमेशे मम सुखाची आदे म्हणून राम चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. घालीन संत मंडळी सुखी असो. अलंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकांचे. नामा म्हणे तया सारे कल्याण जाम दान पांडुरंगा. कल्पनेची बाधा न हो कोणाकडे संत मंडळी सुखी असो. मागणे हे तुझ प्रती आहे देशील पाय पांडुरंगा. या संतांची.
सो फायनली मित्रांनो आता भजन संपलेलं आहे आणि तुम्हाला मी सांगितलं की आमच्या घरी गणपती बाप्पाचं आम्ही आगमन केलेलं आहे. 2024 हे वर्ष आहे आणि आम्ही भजनाचं आमंत्रण केलेलं होतं. आणि तुम्ही भजनामध्ये पाहिलं की आमची ही म्हणजे माझ्या भावाची मुलगी आहे. भाऊचं नाव काय?
रिद्धी उतेकर.
रिद्धी उतेकर. आणि बघितलं पाहिलं असेल तुम्ही की ती मृदुंग वाजवते. आणि असं आपल्या म्हणजे खेडेगावात किंवा तालुक्यामध्ये जर पाहायला गेलात तर खूप सारे म्हणजे बोटा एवढ्या मोजणाऱ्या अशा मुली असतात ज्या मृदुंग वाजवतात. आणि आता ती माझ्यासोबत आहे, तर तिला थोडंसं आपण विचारणार आहोत. माझा हा भाऊ आहे, तर माझ्या भावाचीच मुलगी आहे ही. तर माझ्या भावाचं नाव आहे निलेश उतेकर.
निलेश उतेकर.
तू कितवीला आहेस?
मी आता 10वीला आहे.
आता 10वीला आहेस. तर तुला ही कला कोणापासून अवगत झाली किंवा तू कशी म्हणजे तुला आवड कशी लागली मृदुंग वाजवायची?
मला म्हणजे मी पहिल्यांदा मला माहित नव्हतं हे, पण म्हणजे पप्पा मला घेऊन गेले की असं असं असं, आणि माझे बाबा पहिल्यापासूनच मालकरी होते, तर त्यांनी मला गुरुजींची भेट दिली, सुनील मेस्त्रींची. मग मी त्यांच्याकडे जाऊन शिकली. मला आता 3 वर्ष झाले शिकून, मी अजून शिकते त्यांच्याकडे आणि त्यांच्यापासूनच मी हे सगळी कला शिकले.
हा. हा. अच्छा, सुनील मेस्त्री ते कीर्तनकार आहेत,
सुनील मेस्त्री. हा, गुरुवर्य सुनील मेस्त्री. नाही, पकवाज वाजवतात.
पखवाज वाजवतात, त्यांच्याकडून तू शिकली.
हा, महाराष्ट्राचे मोठे पकवाज वादक आहेत.
अच्छा. आणि जे म्हणजे माझे ताता मित्रांनो, जे हिचे आजोबा जे माझे चुलते लागतात ताता, तर त्यांची ते कसे मालकरी आहेत आणि त्यांच्याबरोबर ती भजनाला जायची आणि जाता जाता तिला ती आवड लागली, त्यासाठी तिने तिला म्हणजे ती मृदुंग वाजवण्यासाठी गेली. आणि आता एवढं सुंदर मित्रांनो वाजवते ना, तर खूप छान. ती आमच्या गावामध्ये सप्ताह बसतो किंवा भजन असतो, कीर्तन असतो, कुठेही ती बिंदास उभी राहते आणि ते मृदुंग वाजवत असते एवढ्या माणसातनी. तर मित्रांनो मोठं कौतुक आहे तिचं. अजून काय करायचं ह्याच्यामध्ये मृदुंगाशिवाय अजून काय आवड आहे?
तर मला मृदुंगाशिवाय मला काय नाही, मी हेच शिकणार आहे.
हा, हे शिकणार आहेस.
हा,
आणि असं तू गातेस पण का भजन कीर्तन?
हा, भजन गाते.
गाते ना, म्हणजे ती अभंग सुद्धा मित्रांनो गाते, म्हणजे म्हणजे आगात ज्ञान आहे तिला आणि खूप चांगलं आहे ती. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये आज ती आलेली आहे आणि खूप छान. तर खूप म्हणजे तिचा मला एवढा अभिमान वाटतो ना, तर आमच्या गावामध्ये ती एकमेव अशी मुलगी आहे. आणि बघा आता ती 10वीलाच आहे, तर एवढं तिला म्हणजे ज्ञान आहे. तर खूप छान. आणि बाप्पा तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये तुला असंच पुढे तुझ्या पाठीशी उभा राहावं एवढी मी माझ्या बाप्पाकडे प्रार्थना करेल. खूप छान.
मित्रांनो, माझ्यासोबत आहे माझा भाऊ निलेश दादा. आम्ही एकाच वर्गामध्ये होतो <laughs> 10वी पर्यंत.
<laughs>
नंतर मग जेव्हा कॉलेज झालं तेव्हा अलग अलग झालो. तर दादा, तू सांगू शकतो की आता रिद्धी आपली मृदुंग वाजवते, तर तिला कशी तू आवड, म्हणजे कसं तू हे केलंस?
ती एक मोठी कहाणी आहे.
हा.
मी जेव्हा मुंबई सोडून गावी आलो, आणि मी तेव्हा गावी आलो आणि मी माल घेतली.
हा.
माझ्या पप्पांनी मला सांगितलं की असं असं, मग तेव्हा मी माल घेतली. पहिला हॉटेलमध्ये होतो तेव्हा काय पॉसिबल नव्हतं, कारण की नॉनव्हेज खायला लागायचं, हे करायला लागायचं.
हा.
पण जेव्हा मी गावी इकडे शिफ्ट झालो काय कारणास्तव, तर माल घेऊन मला आता 3, 4, 5 वर्ष आली.
किती वर्ष आले माळ घेऊन? 4-5 वर्ष आले.
हा, पण नंतर मग वडील बोलले मला की तू माल घे, हे कर. मग तेव्हा मी ह्या वारकरी संप्रदायामध्ये आलो. तेव्हा मला आवड झाली मृदुंगाची, की मृदुंग वाजवावा म्हणून. तेव्हा मी गुरुवर्य सुनील भाऊ मेस्त्री यांच्याकडे मी शिक्षण घ्यायला गेलो. पण माझं हे शरीर हेवी असल्या कारणाने, माझी बोटं पण हेवी असल्या कारणाने माझी बोटं वलत नव्हती मृदुंगावरती.
मृदुंगावर.
त्यावेळी मला लय प्रयत्न केला पण ते मला जमही नाही. मग मी माझ्या मनाशी निर्णय केला की माझ्या 3 मुली आहेत, त्यापैकी एका मुलीला तरी मी मृदुंग शिकवणार.
वाजवायला शिकवणार.
तसं मी गुरुवर्यांकडे गेलो, ते बोलले चालेल बघूया. नंतर तिला मी आस्ते आस्ते माझ्या घरी मृदुंग घेऊन तिच्यावरती तिला शिकवायचो, ता धा धा, ते मला जसं गुरुवर्याने शिकवलेलं तसं मी थोडं थोडं तिला शिकवायचो.
हा.
तर तिचे मला हात वलताना दिसले, बोललो ही पोरगी पुढे करू शकते.
जाणार.
मग मग त्यांना तिला मी गुरुजींकडे घेऊन गेलो. गुरुजींनी तिला बघितलं, नंतर गुरुजी बोलले हा ही पोरगी म्हणण्याची लायक आहे थोडी. मग गुरुजींनी तिला अशा पद्धतीने तिला शिकवलं आणि अजूनपर्यंत ते गुरुजी त्यांना शिकवतायत तिला.
अच्छा, म्हणजे तुझी इच्छा मुलीनी पूर्ण केली, मुलीनी पूर्ण केली.
हा, माझी इच्छा होती ती माझ्या मुलीने पूर्ण केली.
बघा मित्रांनो, म्हणजे आपण एखादं मनात धरलं ना की जरा जे मी काय करू नाही शकत ना ते माझ्या मुलांकडून करून घेऊ.
हा.
बघा, आणि खूप छान, तर खूप मस्त.
ओके ओके.
आणि आज आपली रिद्धी तुमचं पण नाव काढते, आपल्या उतेकरांचं घराण्याचं नाव काढते आणि पूर्ण आपल्या गावाचं पण नाव काढते ना.
हा, मग तेच आपल्या घराण्याचं, उतेकर घराण्याचं नाव काढते.
आपल्या गावामध्ये एकच अशी मुलगी आहे.
हा, गावाचं पण. आता का तालुक्यामध्ये ती मी कुठे पण आता तालुक्यामध्ये एवढ्या गावात सप्ते होतात ना, तिला मी आपला माझ्या गाडीवरती स्वतः घेऊन जाऊन तिला मी हे कीर्तनात उभी करतो. कारण की तिला जशी ती उभी राहील तसं तिला धीर निर्माण होईल म्हणून तिला मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने, आम्ही कुणाचं मानधन आणि घेत नाही काय नाही, आम्ही स्वतः म्हणजे आम्हाला सेवा करायची आहे ह्या धोरणाने, कारण आम्हाला पांडुरंगात लीन व्हायचं आहे, यासाठी आम्ही ते हे करतो.
हा, बरोबर आहे. स्वतः जातो. बरोबर आहे, लीन व्हायचंय. हळूहळू ती भजनामध्ये यायची, म्हणजे निलेश दादासोबत यायची, तिच्या आजोबांसोबत यायची. मग नंतर नंतर आता एवढे मोठमोठे गावोगावी आमचे सप्ताह होतात. हरिनाम सप्ताह असतो तो प्रत्येक गावाला होतो, तुम्हाला माहितीच आहे. त्या गावामध्ये जाऊन एवढ्या माणसातनी ती कीर्तनामध्ये ती मृदुंग वाजवते, म्हणजे केवढी, म्हणजे किती भारी वाटतं ना मित्रांनो. आणि ती किती छोटी आहे बघा ना, <laughs> फक्त 10वीला आहे ती. तर खूप मस्त आणि छान असंच म्हणजे दुसरे पण
यावर्षी थोडा खंड पडणार आहे, कारण की यावर्षी तिची 10वी आहे.
हा.
थोडं तरी पण तिला बोललोय मी, एक दो कर असं जर कुठे हे असलं तर आपण जाऊ, पण थोडं कसं 10वी असल्या कारणाने थोडा अभ्यासामध्ये पण थोडं लक्ष राहावं त्यासाठी तिला सांगितलंय.
हा. हा. अभ्यासामध्ये लक्ष पाहिजे, बरोबर. हा.
नेमके नेमके जे असतील आपलं तेच हे जायचं.
हा.
मग पुढच्या वर्षीपासून तिला मला वाटतं 2 वर्षासाठी मला आळंदीला तिला हे करायचं आहे, 2 वर्षासाठी थोडं पुढचं शिक्षणासाठी.
हा.
पण बघू, त्यांची इच्छा असली तर ते पण करू.
हा. ठीक आहे ना, आपला बाप्पा आहे ना, बाप्पा इच्छा पूर्ण करेल.
<chuckles>
हा, तर खूप छान. आणि बोलतात ना मित्रांनो, आपल्या मुलांच्या पाठीवर जर आपल्या वडिलांचा हात असेल ना तर मुलं आपली कधीच चुकत नाहीत. आणि तुझा तर तिला साथ असेल ना तर ती अजून पुढे जाणार आहे ना.
माझं 100%, 100%. मी तिला कधी पण कीर्तनात जरी ती वाजवत असली, कुठे पण वाजवत असली, मग तिला तिथे बोलत नाही. मी घरी येऊन मग तिला सांगतो, "तू ह्या ठिकाणी चुकलीस, ह्या ठिकाणी चुकलीस, ह्या ठिकाणी जरा व्यवस्थित कर.
त्या ठिकाणी. हा.
तुझा धुम्यावरती हात कमी पडतोय, ते जरा प्रॅक्टिस कर." मग तिला काय करतो, वजन आमच्या घरी वजनाचा काटा आहे.
हा. हा.
तो तिच्या हाताला बांधतो आणि ते धुम्यावरती हात तिचा जोरात पडावा म्हणून ते बांधून मी तिला करायला लावतो.
अच्छा. बरोबर आहे.
म्हणजे एवढं कष्ट मी तिच्यासाठी घेतोय, पण तिचं ती पण करते.
घेतोय.
मला ती पण ती एवढी प्रॅक्टिस करते. ती कधी बोलत नाही, की पप्पा सारखे-सारखे बोलतात. काय-काय पोरं कसं हे करतात. तसं नाही. ती दिवसातून 1 तास तरी बसतेच बसते.
बसतेच बसते. आणि मित्रांनो, काय हे सोपं नाहीये मृदुंग वाजवणं, खूप अवघड आहे.
हं. मृदुंग सोपं नाही. एक खूप अवघड आहे.
खूप अवघड आहे. जे वाजवतात त्यांना माहिती असेल.
काय-काय जण 4-4 तास, 8-8 तास रियाज करतात. पण ते ससाससी कुणाला ज्ञान येत नाही. पण मला सर्वांनी सांगितलं, की तिचे हात खूप वळतायत.
नाही. हा.
ती पुढे होईल चांगली. मग ती पण ती आता मेहनत घेते. आम्ही पण तिला वेळोवेळी सांगतो. ती ती पण ते अशी करते मेहनत. असं का तिने हेच केलं हां.
असं काही नाही. आणि तिला पण काय अभ्यास करायचा चांगला आणि मग नंतर मग आपल्या मृदुंगच वाजवायचं आहे ना. चला, गणपती बाप्पा मोरया.
ओके. मोरया.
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 अरे वाजवा तरी. घ्या. अरे वाजव. अरे उलटा घेताय. बाबा उठा. अरे उठा. आई, साई असा. साई असं नाही ग. कसं? असं नाही.
तर मित्रांनो, भजन झाल्यानंतर एक आमच्याकडे एक आमच्या गावातल्या मुलांचा नाच असतो, तो नाच होता काल. त्यासाठी आमच्याकडे ढोलकी आणि झांजरी पण होती. तर आमच्या बच्चा पार्टीने मस्त त्या ढोलकी आणि झांजरीवरती एक छोटासा नाच केलेला आहे, बाल्या डान्स जे करतात तसा. आणि मी पण त्याच्यामध्ये सामील झाली होती आणि थोडासा एन्जॉय केला. आणि आता बाप्पाला इकडे नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यामध्ये इकडे आज आम्ही बाप्पाला आमच्या दहीभात केलेला आहे, कारण दहीभात कसं बाप्पाचं खूप आवडीचं आहे. त्यासाठी पापड आहे, भाजी आहे, आलूवडी आहे आणि भाकरी आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही पण जेवण घेतो. आणि हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.